Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही सकाळी सकाळी नऊ वाजता सर्व आम्ही फॅमिली आणि आमचे यांचे मित्र, त्यांची फॅमिली, आम्ही महादेवाच्या दर्शनासाठी मालेगाव जवळच्या जवळच असलेल्या पिंपळगाव म्हणून दहा किमी अंतरावर असलेल्या या छोट्याशा गावात एका त्या गावच्या परिसरात छानसं असं निसर्गरम्य ठिकाणी डोंगरावर असलेले श्री क्षेत्र गंगासागर तीर्थक्षेत्र महादेव येथे आम्ही दर्शनासाठी आलो.
किती छान डोंगर आहे.
आणि आम्ही सगळ्यांचा उपवास होता आणि आज सकाळी रविवार होता, त्यामुळे मुलांच्या शाळेचा तर प्रश्नच नव्हता. आणि सगळे एकदम आनंदाने तयारी करून आम्ही डब्बा बिब्बा फराळाचं घेऊन आणि आलो. आलं तर तिथं बँड बिंड लावून बायका नाचत होत्या आणि खूप छान असं तिथं गावकऱ्यांनी तिथलं जे वातावरण आहे एकदम स्वच्छ सुंदर आणि इतकं छान निसर्गरम्य आणि एकदम सुंदर असं विकासाच्या दिशेने असं ते क्षेत्र मला वाटलं. एकदम छान सुशोभीकरण पण केलेलं होतं, नीटनेटके रस्ता वगैरे, परंतु खूप असं आनंद वाटलं तिथलं वातावरण बघून, एकदम फ्रेश मनाला वाटलं. तिथं मोठा शेड पण बांधलेला आहे, छोटंसं एक पायथ्याला एक मंदिर आहे आणि पाण्याची टाकी वगैरे आहे. तसंच आम्ही मस्त पायी पायी गा डबे वगैरे घेऊन आणि निघालो श्री क्षेत्र मुंदेश्वर महाराज ग गंगासागर. आणि तिथेच एक छो बाबा सक्का पायथ्याला नारळ विकत होते. आम्ही नारळ वगैरे घेतलं आणि चढायसाठी थोड्याशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. त्या पायऱ्या चढून गेलं तर बाकीचे जण पायऱ्याने चढलं, कोणी बाजून चढले, कारण पायऱ्या जास्त मोठ्या खूप लांब नव्हत्या, थोड्याच होत्या खाली. ते मुंदेश्वर महाराज तिथं मंदिर होतं, तिथं नवनाथाचं काहीतरी मंदिर आहे तिथं पण शंकराचं. तिथं आम्ही गेलो, तिथं थोडं दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा, आम्ही आता चढतो आहे. ऊन पण भरपूर ऊन होता. आमचा हा छोटासा पिल्लाच चढून राहिला आणि खूपच असं एकदम फ्रेश आणि एकदम एन्जॉयफुल मॉर्निंग आम्हाला आजचा दिवस हा एकदम छान वाटला. आणि इतकं छान असं देवस्थान आहे. तिथलं जे दगड आहे ना, तिथं पण एकदम छान रंगरंगोटी केलेली आहे आणि इतकं छान असं गावकऱ्यांनी सजवलेलं आहे. इथं छोटंसं एक मंदिर आहे कपारीत आणि ते डोंगरालाच आहे. डोंगरालाच ऑलरेडी वरून फक्त गावकऱ्यांनी त्याला सुरक्षित असं केलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे मध्ये नवनाथाचं. बघा किती छान आहे बघा, मध्ये लावलेलं होतं आणि आम्ही इथं दर्शन घेतलं. एकदम छोटीशी जागा आहे. आणि लगेच पुढे वरती डोंगरावर जायला चालू पडलो आणि मस्त रमत गमत काही ठिकाणी पायऱ्या असायच्या, काही ठिकाणी पायऱ्याच नाही, हे जुनं किंवा बांधलेल्या असतील तेव्हाच्या. आणि आत्ता असं हे म्हसोबाचं वगैरे मंदिर आहे बाजूला. आणि बघा असं पायऱ्या होत्या, काही ठिकाणी पायऱ्याच नाही, एकदम सांभाळून चढावं लागत होतं कारण खूप वाळू वगैरे खडे असल्यामुळे चप्पल सटकून जात होती आणि खूप सांभाळून चढावं लागत होतं. त्यामुळे एकदम आमच्या मुलांसाठी ते तर नवीन होतं डोंगरावर चढणं, कायम कायम सवय नसल्यामुळे. आम्हाला तर माहीतच आहे, आम्ही लहानपणापासून डोंगरावर चढलेलो, इकडे तिकडे भटकायचो. ते लहानपणीचा काळ सुखाचा म्हणतात ना, तो मजा काही औरच होती. काही जण उतरत होते किंवा एकदम रात्री बारा वाजेपासून इथं डोंगरावर काही लोक गावकरी वगैरे दर्शनासाठी चालू आहेत. ज्याला जसं जमलं तसं जो तो जसे त्याच्या नियोजनानुसार दर्शनासाठी चालू आहेत. हे बघा वरती आलो आणि हे आपल्या सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. गेल्यानंतर वरती तिथं मस्त आम्ही देवी माते वरती हे बघा असं मंदिर आहे सप्तशृंगी मातेचं आणि एकदम छान असं छोटंसंच, परंतु इतकं ॲट्रॅक्टिव्ह असं म्हणजे खूप छान असं देवस्थान इथं गावकऱ्यांनी तयार केलेलं आहे. एकदम छान असं नैसर्गिक.
ऋग्वेद क्या कर रहा है तू?
वरती डोंगरावर झाडं वगैरे नाही येत, परंतु वरती आता पाईपलाईन घेतलेले आहे आणि वरती त्यांनी वड वडाचे वगैरे झाडं लावलेले आहेत.
ऋग्वेद इधर देख, क्या है तेरे पास?
आता
मित्रांनो, महादेव आपल्याला शिकवतात, डोंगर कितीही उंच असो पण श्रद्धा असेल तर शिखर गाठता येते. त्याप्रमाणे जीवनात कितीही अडचणी असोत पण विश्वास असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. म्हणूनच मंदिर फक्त डोंगरावर नसते, ते आपल्या मनात असते. फक्त एकदा मनापासून म्हणा, हर हर महादेव.
व्हिडिओ काढता येत नव्हतं, गर्दी होती, परंतु मी कसं तरी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे. मला देवीने ते सक्सेस दिलं आहे. हे बघा असं खूप छान असं मजा वाटत होती वरती डोंगरावर. हे बघा डोंगरावर असं.
मित्रांनो, प्रत्येक क्षण मनाला समाधान देणारं होतं.
आमच्याबरोबर आलेला छोटा पिल्लू बसला बघा, तो सुद्धा एकटा चढतो, थकत नाही.
हा लय बा- हे पाय काय मस्त झाडं लावले आता वडाचे बघ.
आणि आम्ही तर एकदा मोठ्या लळ किल्ल्यावर गेलो, ती एवढं मोठ्या किल्ल्यावर तो स्वतः चढला.
एकदम छान गार हवा येते. ते पण महादेवाची मोठी मूर्ती पण आहे बाई.
हे बघा मित्रांनो, मंदिराच्या परिसरात नव्याने झाडे लावली. निसर्ग आणि अध्यात्म यांचं एकदम सुंदर मिलन येथे दिसते.
खूप लावले.
हा परिसर जणू एक स्वर्गाचा एक छोटासा तुकडाच वाटतोय. आता आम्ही सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन आम्ही आता पुढे, डोंगर खूप लांब असं लांबलचक आहे, पुढे आता महादेवाच्या मंदिरात जातोय आम्ही.
हे बघा मित्रांनो, डोंगरावर आम्हाला हे सायाचे काटे सापडले, कारण याचा अर्थ तिथं साये सुद्धा आहेत त्या डोंगरावर राहायला. आणि हे काटे ना इतके धारदार आहेत की सुईपेक्षा बी धारदार आहेत आणि तिची सुरक्षा ती करत असते याच्याने. आणि ते आय औषधी पण असतात
दिसणार. आणि अशा ठिकाणी
मंदिरात यायला कितीतरी छान असं मनाला पण आनंददायी वाटतं. ती डोंगरावर महादेवाचे मंदिर आणि त्याच्याच बाजूला बसवलेली भव्य अशी शुभ्र शांत मूर्ती महादेवाची मनाला एकदम भुरळ घाल.
हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापुढे एक निंबाचं झाड आहे, कडुनिंबाचं.
हा पप्पा घेत आहे. चल आपण जय बाप्पा करू. ते पप्पा घेऊन
महाकाल ओंकारं ममलेश्वरं परल्या वैद्यनाथांच्या डाकिन्यं भीमशंकरं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं द्वारकापति वाराणस्यां विश्व. बघा मित्रांनो, किती सुंदर असं वरून दृश्य दिसतंय.
अरे रुगो, हे घे. अरे चप्पल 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 इथे का?
वरती खूप छान गार हवा पण होती मित्रांनो, एकदम छान असं इथं. आम्ही इथं खूप छान फोटो पण काढले, रील काढल्या.
एकदम थंड हवेचं ठिकाण आहे.
खूप छान असं मूर्ती बसवलेली आहे.
तुझा काढते मी ना. इथे अलीकडे उभे राहा. इथे इथे इकडे रुगा. अरे इकडे बघ. हा असं, ए इकडे पाहायचं माझ्याकडे. हा असं शांत राहा असं.
किती सुंदर हा देखावा. हा देखावा बघून खरंच खूप असं मनाला इतकं आनंद होतोय ना, तर काही शब्दात व्यक्त करता येत नाही.
नाही नाही, उभं राहा आधी फोटो, आधी फोटो नंतर पाणी.
आम्हाला खूप तहान लागलेली होती, त्यामुळे आम्ही बसून घेतलं आणि पाणी वगैरे पिलं, फोटो काढले. वरून एकदम खाली डोंगराचा खालचा बघा, खालचा परिसर, वरून फोटो काढले.
स्नायपर सरळ इथून मारायचं. हा, नाही, इथून स्नायपरनी मारायचं.
दे ग.
गमता.
बस.
त्यांना पहिले ते मोबाईल पाहून घेतलं.
चमच्याने म्हणा. मुलांना भूक लागली असल्यामुळे इथे फराळाचं वगैरे आम्ही केलं. साबुदाण्याची खिचडी वगैरे आणलेली होती आणि मस्त सगळ्यांनी फराळ केलं. खूप एन्जॉय केला लहान मुलांनी. तो बघा कसा मोबाईल मागतोय.
हे बघा किती सुंदर दृश्य आहे. असं दृश्य आपल्याला कुठे बघायला मिळेल का? खूपच छान आहे. हे बघा, काही माणसं तर वरती झाडं घेऊन यायचे देवाच्या तिथे लावण्यासाठी. आणि आता आम जेव्हा आमचं दर्शन झालं, आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा तर जास्त गर्दी व्हायला लागली होती आणि खूप ऊन पण होतं. इतकं ऊन, उन्हाचा तडाखा होता ना. आम्ही खाली उतरून आलो. आता आम्ही परतीच्या मार्गाला निघालो, घरी जातोय आता.
कर्तृत्व केवढं आणि आपले बोलणे केवढे.
आम्ही एवढे जण होतो आणि खूप छान सफर झाली आजचं व्लॉग,
मित्रांनो, हा शिवरात्रीचा अस्मरणीय क्षण आम्ही कायम आनंदात ठेवू आणि आध्यात्मिक सुद्धा आपल्या जीवनासाठी आध्यात्मिकाची गोडी असणं पण खूप चांगलं आहे.
आजचा शिवरात्री व्लॉग. आणि हे बघा, तेच डोंगर बघा असं दिसतं, असं छोटं दिसतं पण भरपूर मोठं आहे तसं. आणि असं गोल गोल आहे छान असं. आणि निसर्गरम्य रस्त्यातून आम्ही आमच्या घरी परतलो. घरी येऊन हे बघा परत काटे बघितले मी सायाचे. आणि तो प्राणी खूपच क- असं इतकं नाजूक असतो, खूप सुंदर त्याचे काटे बघा, त्याला आपण पकडूच नाही शकत असं, कारण त्याची ती सुरक्षा कवच आहे.
तर मित्रांनो, असा होता हा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.
इतके टोकदार, इतके टोकदार आहेत ना, इतके सुंदर कडक.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.